लग्न केवळ दोन व्यक्तींना नाही तर दोन कुटुंबांना एकत्र आणतं. हा लग्न सोहळा खास व्हावा आणि सगळ्यांच्या तो लक्षात राहावा यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. पण लग्नासाठी खूप खास असतं आपल्या आयुष्याचा जोडीदार. आता पुढील वाटचालीस आपल्या कायम आपल्या असण्याची भावना काही और असते. लग्न सोहळ्यातील काही विशेष क्षण अनेकांना लक्षात राहतात. त्यात आजकाल लग्नात खास डान्स परफॉर्मन्स करणं ही अगदी सामान्य बाब झाली आहे. आपल्या जोडीदारासाठी या खास दिवशी डान्स करीत वधूवर आपला आनंद द्विगुणित करतात. सोशल मीडियावर अनेकदा लग्न सोहळ्यातील अशा डान्सचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. सध्या नवरीचा असाच एक परफॉर्मन्स सोशल मीडियावर व्हायरल होतोय. पण या परफॉर्मन्समुळे नवऱ्याला राग आला. नेमकं काय घडलं ते आपण बघूयात. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओत आपण पाहू शकतो की एक लग्न सोहळा पार पडतोय. वर वधूचे स्टेजवर उभे असताना अचानक वधू डान्स करू लागते. आपल्या लग्नाचा आनंद साजरा करीत ती स्टेजवरच डान्स करीत व्यक्त होते. पण हे काही नवरदेवाला पटलेलं दिसत नाही. ती डान्स करताना नवरदेव तिच्याकडे रागानं बघतो. तो खाली मान घालूनच स्टेजवर वावरत असतो. इतक्यात नवरीचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि ती डान्स करणं थांबवते. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ नेटकऱ्यांनी खूप शेअर केला आहे. सावधान, वधूला स्टेजवर नाचताना पाहून वराला राग आला अशी कॅप्शनसुद्धा या व्हिडिओला देण्यात आले आहे. तुम्हाला घडलेल्या प्रकाराबद्दल काय वाटतं आणि कमेंट करून सांगा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.